नमस्कार, आज आपण पाहणार आहोत सतरा सप्टेंबर दोन हजार तेवीस रोजीच्या चालू घडामोडी. भारताने कोणत्या देशासोबत न्यायिक सहकार्याच्या अनुषंगाने सामंजस्य करार केला आहे? सिंगापूर. भारताने कोणाच्या उपस्थित सिंगापूरसोबत न्यायिक सहकार्याच्या अनुषंगाने सामंजस्य करार केला आहे? धनंजय चंद्रचूड. केंद्रीय पर्यावरण मंत्रालयाने जाहीर केलेल्या स्वच्छ हवा सर्वेक्षण पुरस्कारामध्ये कोणत्या शहराला प्रथम पुरस्कार मिळाला आहे? इंदूर. स्वच्छ हवा सर्वेक्षण पुरस्कारामध्ये तीन ते दहा लाख लोकसंख्येच्या श्रेणीत महाराष्ट्र राज्यातील कोणत्या शहराला प्रथम पुरस्कार मिळाला आहे? अमरावती. स्वच्छ हवा सर्वेक्षण पुरस्कारात दहा लाखापेक्षा जास्त लोकसंख्या असलेल्या शहराच्या श्रेणीत ठाणे शहराला कितवा क्रमांक मिळाला आहे? तिसरा. स्वच्छ हवा सर्वेक्षण पुरस्कारात किती लोकसंख्येच्या श्रेणीत महाराष्ट्रातील अमरावती शहराला प्रथम पुरस्कार मिळाला आहे? तीन ते दहा लाख लोकसंख्येच्या. मून स्नायपर हे कोणत्या देशाचे यान चंद्राकडे झेपविण्यात आले आहे? जपान. पोईला बैसाख या दिवसाला कोणत्या राज्याने राज्य दिवस म्हणून मान्यता देण्याचा प्रस्ताव विधानसभेत मंजूर केला आहे? पश्चिम बंगाल. विसावी आशियान भारत शिखर परिषद कोठे पार पडली? जकार्ता. इंडोनेशियाची राजधानी जकार्ता येथील आशियान भारत शिखर परिषदेला भारतातर्फे कोण उपस्थित होते? नरेंद्र मोदी. इंडोनेशियाची राजधानी जकार्ता येथे कितवी आशियान भारत शिखर परिषद पार पडली? विसावी. विसाव्या आशियान परिषदेमध्ये कोणत्या दोन विषयावरील प्रस्तावाला मंजुरी दिली आहे? सागरी व्यापार आणि अन्न सुरक्षा. कोणत्या राज्याने रवींद्रनाथ टागोर यांच्या बांगलार माटी बांगलार जल या गाण्याला राज्यगीत म्हणून मान्यता दिली आहे? पश्चिम बंगाल. अशीच माहिती पाहण्यासाठी तसेच नेहमी अपडेट राहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तसेच ही माहिती आपल्या फ्रेंड सर्कलमध्ये शेअर करायला विसरू नका.